नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. अबोली या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र इकडे शिवांगीला पोलीस व्हॅनमधनं नेण्यात येतं, तेवढ्यात मात्र तिथे आता दीपशिखा शिवांगीवर ओरडत असते आणि तेवढ्यात तिथे मास्कमॅन येतो आणि तो आता काचेवर जोरजोरात हात मारू लागतो. त्यामुळे आता सगळेजण खूपच घाबरतात आणि इकडे मात्र आता दीपशिखा त्या मास्कमॅनच्या मागे धाव घेऊ लागते आणि त्यानंतर मात्र अबोलीला फोन येतो आणि अबोलीला सांगण्यात येतं की ज्या गाडीतून शिवांगीला नेत होते त्यावर हल्ला झाला आहे आणि त्यामुळे आता अबोली टेन्शनमध्ये येते. मी आत्ताच्या आत्ता पोहोचते असं सांगून मात्र ती आता फोन ठेवते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र शिवांगीला गायब केलेलं असतं मास्कमॅननी आणि त्यानंतर मात्र आता तो आपल्याबरोबर तिला घेऊन जातो. त्यानंतर मात्र आता शिवांगी त्याच्यावर ओरडूनच म्हणते की काय तू एवढा मोठा प्लॅन आपला खराब केला, असं वागतं का कोणी, असं म्हणून जोरात ओरडते. आणि तेव्हा मात्र जेव्हा मास्क काढण्यात येतो तेव्हा लगेचच ती म्हणते तू इथे, आणि असं म्हटल्यावर आता शिवांगी मात्र मास्कमॅनकडे आश्चर्याने बघते. दुसरीकडे मात्र अबोली अंकुशसोबत आता शोध घ्यायला गेलेली असते, तेव्हा मात्र दीपशिखाचा आणि शिवांगीचा अर्धाच फोटो त्यांना मिळतो आणि शिवांगीचाच फक्त चेहरा त्यात दिसतो, पण यामध्ये अजून कोणीतरी आहे या गोष्टीचा संशय त्यांना येतो आणि ती दुसरी तिसरी नसून दीपशिखाच आहे मास्कमॅन हे लवकरच त्यांच्या लक्षात येणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.